अशी एक लाटुंबी लाटली. इथं मम्मी लाटतीये. त्याला कॉर्नफ्लावर लावलंय. त्या कॉर्नफ्लावरमध्ये कॉर्नफ्लावर आणि तेल ते मिक्स केलंय. आता ते लावतीये मम्मी. आता दुसरी लाटुंबी घेतली आहे, ती त्याच्यावर टाकली. त्याच्यावर पण कॉर्नफ्लावर लावते सगळीकडे नीट. असं सगळीकडे नीट कॉर्नफ्लावर लावायचं.
हळू हळू.
कॉर्नफ्लावर लय पातळ नाही करायचं, नाहीतर कॉर्नफ्लावर त्या काय लाटताना लाटंबीतनं बाहेर पडतं.
मग असं लुळू करायचं.
मग त्याला रोल रोल करायचं, त्याला दाबायचं नाही, असंच नॉर्मल हाताने रोल रोल करायचं, राऊंड राऊंड.
हा. आणि ते शिजायला
चांगलं रोल रोल केलं की चाकून ते कट करायचं, दाबायचं नाही चांगलं. दाखव की जरा कुठे गेलं, दाबतायच कशाला. असं कट करायचं चौकोन चौकोनी, म्हणजे त्याला असे लेयर्स फुटतात.
लायक याचं भाकरवडी फक्त ते तळू नका, नाहीतर त्याचं कळवळ.
असे लेयर्स फुटतात. दिसते का? दिसते दिसते. हा.
आणि असं वाजवत बी राहायचं म्हणजे जरा टाइमपास होतो. हा, ते बेस्टेच टाकून द्यायचं.
तर एक लाटून दाखव, एक लाट आणि भरून पण दाखव कसं भरायचं.
हा, असं बाजूला ठेवायचं, एक घ्यायचं, दाबायचं, खराब करायचं नाही.
हा, असं चौकोन चौकोनी लाटायचं, सरळच धरायचं. हा, असं घ्यायचं, लांबडं केलं.
त्याला चौकोनी चौकोनी लाटायचं. हा, असंच लाटायचं, अजिबात गोल करायचं नाही.
हा, पापड जरा ठेवायचा.
म्हणजे हा, थांबा जरा आता. म्हणजे त्याला असे लेयर्स निघतात, इथं इथं ना असे लेयर्स निघतात, मग ते खारीसारखं होतं. इकडं पण निघतात. <laughs> हातावर घ्यायचं.
हलूच घ्यायचं.
असं हातावर घ्यायचं, सारण भरायचं, त्याला साईडनं साईडनं थोडं थोडंसं दूध लावायचं.
दूध नसतं तर पाणी पण लावा, तसं काय नाही.
<laughs> आणि ते चिकटवायचं. हा, फक्त तोंड चिकटवताना नीट चिकटवायचं, नाही तर सारण बाहेर आलं तर पुढच्या करंज्या काय होतील.
अरे ते तुम्ही चेष्टा करताय. हा, असं सारण बाहेर आलं.
हा, असं नीट चिकटवायचं. बघू जरा, दाखव, चिकटलं का? हा, हे जे तोंड दिसते, हे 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 तोंड फक्त, हे तोंड फक्त जास्त दाबायचं नाही, म्हणजे जसे त्याला लेयर्स फुटतात. ॲक्च्युली दिसत नाही पण तुम्हाला दिसेल नंतर तुम्ही केल्यावर. <laughs> झाली करंजी.
ॲक्च्युअली हा.
त्याला साईडनं कट करा जरा, नाही तर लई लांबडी झाली असेल.
नको नको, राहू दे.
नाही झाली लांबडी. मग बघा, अशी तयार होते सगळी करंजी करंजी. मस्त मस्त.
आमच्या आत्ताशी एवढ्याच झाल्या.
आमच्या आताशी एवढाच झाला, अजून आमच्या व्हायचं त्या, मग आम्ही तळणार नंतर.
आम्ही 11:30 10:30 वाजता.
ओके.